नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र.
राजुरा शहरात बंजारा समाजाचा भव्य मोर्चा. हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी. चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा शहरामध्ये बंजारा समाजाच्या हैदराबाद गॅजेटनुसार आम्हालाही अनुसूचित जाती जमातीमध्ये समाविष्ट करून घ्यावे, या मागणीसाठी लाखो बंजारा बांधव व भगिनी जिल्ह्यातून गावागावातून या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा करून उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात मोर्चा धडकला आणि निवेदन दिले. हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जाती जमातीमध्ये आमचा समावेश करून घ्यावा, अशी मागणी केली. तो आमचा हक्क आहे, असं लाखो बंजारा बांधव हाक देत होते. जय सेवालाल या जयघोषाने संपूर्ण राजुरा शहर दुमदुमले होते. या मोर्चामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया असे अनेक जिल्ह्यातून बंजारा बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अपडेट राहण्यासाठी चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.